अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर सर्वात पहिले स्वागत आहे आपणा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपणा सर्वांना माहितीच आहे की येत्या 20 तारखेपासून श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू होत आहे. तर गुरुचरित्र पारायण कसे करावे व काय नियम असतात तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. या ग्रंथामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारका सतीसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्र रूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण आपण निस्वार्थ भावनेने केले पाहिजे. तर वाचन सुरू करण्याच्या आदल्या दिवशी 4 कुत्र्यांना व एक गाईला नैवेद्य अर्पण करायचं आहे. 4 कुत्रे म्हणजेच 4 वेद आहेत व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांचे कामधेनू असल्याने हा नियम आपल्याला पाळायचा आहे. तुम्ही जर स्वामी केंद्रात पारायणाला बसणार असाल तर स्वामींना एक नारळ अर्पण करून संकल्प करून पारायणास उपस्थित राहण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपण वाचनाला बसायचं आहे. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे, त्यानंतर एक माळ गायत्री मंत्र जप करावा, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा किंवा दत्तात्रयांचा मंत्र म्हणावा. आपल्याला वाचन हे पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून वाचायचे आहे, म्हणजे वाचनाला बसायचे आहे. तर गुरुचरित्र वाचनाची वेळ काय आहे? तर पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान आपण वाचू शकतो. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्याने त्यावेळेस आपण पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न आपण खाऊ शकतो. सकाळी किंवा संध्याकाळी एकच धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने आपण बाहेर देखील खाऊ शकतो. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चमड्याऐवजी रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य नक्कीच पाळावे. आणि कोणाच्या घरी सुतक असेल किंवा अंतविधीस असेल तर तिथे आपण कधीच जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर काही अडचण असेल तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे.
तर याच कालावधीमध्ये आपण काय खाऊ शकतो तर चपाती, फळभाज्या, उपवासाचे पदार्थ असेल जे की बटाटे, शिंगाडा पीठ, साबुदाणा असे पदार्थ आपण खाऊ शकतो. यासोबतच आपण दूध, दही, ताक, कढी यांसारखे दुग्धजन्य पदार्थ देखील आपण खाऊ शकतो. आणि त्यानंतर आपण सप्ताह कालामध्ये काय खाऊ नाही शकत तर तिखट पदार्थ, कांदा, लसूण, शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल आणि शक्यतो बाहेरील पदार्थ आपण टाळावे. आणि याच काळामध्ये आपण गादीवर न झोपता सतरंजी टाकून झोपावे. आणि कुणाची नित्यसेवा जर चालू असेल तर या काळात नित्यसेवेमध्ये खंड कधीच पडू देऊ नये. आपली नित्यसेवा ही कायमस्वरूपी सुरूच ठेवावी. आणि याच कालावधीमध्ये आपल्याला रोज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचायचे आहे, जेणेकरून दिवसभरात आपल्याकडून नकळत काही चुका झालेल्या असतात त्याच्या आपण या स्तोत्राद्वारे माफी मागत असतो. जर ज्यांना कोणाला केंद्रात किंवा मंदिरात पारायण करणे जमत नसेल तर ते घरी देखील करू शकता. एका चौरंगावर पूजा मांडून त्यामध्ये दत्त महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवून आपण पूजा करून घरी देखील पारायण करू शकतो. आणि याच कालावधीमध्ये केंद्रामध्ये प्रहर सेवा असते. प्रहर म्हणजे काय? प्रहर म्हणजे अशी सेवा जी सप्ताह काळात करता येते. या सेवेमध्ये स्वामीचरित्र, जपमाळ, वीणावादन या गोष्टींचा समावेश होतो. या तिन्ही सेवा सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासून ते सप्ताह संपेपर्यंत अखंड चालू असतात. म्हणजे या सेवेत खंडच नसतो, कायमस्वरूपी ही सेवा चालूच असते. प्रत्येकी 3 ते 6 सेवेकरी वर्गाची नेमणूक या सेवेसाठी केली जाते. म्हणजे एक स्वामीचरित्र वाचन करण्यासाठी, दुसरा जपमाळ करण्यासाठी आणि तिसरा वीणावादन करण्यासाठी अशा प्रकारे नेमणूक केलेली असते. प्रत्येकाला काही ठराविक वेळ दिलेली असते, तोपर्यंत ते कायमस्वरूपी सेवा चालू ठेवतात. त्याची वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील 3 ते 6 सेवेकरी येतात व तेथून पुढील सेवा कायमस्वरूपी चालू ठेवतात. असे सप्ताह संपेपर्यंत कायमस्वरूपी ही सेवा रात्रंदिवस स्वामी महाराजांच्या दरबारात चालूच असते. म्हणजे आपण स्वामी दरबाराचे पहारेकरी असतो. म्हणजे स्वामींच्या दरबाराचे पहारेकरी होणं म्हणजे आपलं नशीबच असतं, म्हणून त्याला प्रहर सेवा म्हटले जाते.